दादा, बऱ्याच कलाकारांशी बोलताना असं जाणवतं की नाटकातून कौतुकाची थाप तेव्हा ऑन स्टेज किंवा तेव्हा मिळते, सगळं होतं, पण मानधनाचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा कलाकार दुसराही पर्याय शोधतो. चित्रपट असेल, मालिका असेल, वेब सिरीज असेल, असाही पर्याय शोधतो. मग संतोष पवारला असा प्रश्न नाही का पडला?
नाही, <laughs> चांगला प्रश्न आहे. काय होतं मग तुम्हाला ना दिवस रात्र काम करण्याची सवय पाहिजे. मग तुम्हाला मग माझा आज मुलीचा वाढदिवस आहे, आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे, मग आज मी तिकडे जाय, असं करून नाही चालत. मी काय केलंय माझं मला माहिती आहे. म्हणजे आता विषय निघाला म्हणून सांगतो, मी माझ्या मुलीच्या बारशाला पण नव्हतो घरी, मी प्रयोगाला गेलो होतो. मी माझ्या लग्नाच्या आदल्या रात्री प्रयोग केला आहे, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठून तालमीला गेलो आहे. सो तुम्हाला हे करावंच लागतं. पण हे मी पैशासाठी नाही केलं, मी नाटकाची ती मजा घेत होतो, त्या प्रोसेसची सगळी मजा घेत होतो. आणि एखादा माणूस माझ्यावर लाखो रुपये लावतो, सो ती जबाबदारी माझी की त्याचा रिझल्ट देणं, ही जबाबदारीचं भान मला होतं. आणि मी आलेलं कुठलं काम नाही म्हणत नाही. आता इकडनं उठून समजा मला लिखाणाचे किती पैसे मिळतात मॅगझिनचे किंवा वृत्तपत्र लिहिण्याचे किती पैसे मिळतात, ते पण मी करतो. मी सोडत नाही, रात्री रात्री जागून मी करतो, कारण ना ती त्या निमित्ताने मी लिहायला बसतो. खाली मला मी लिहितो, जबाबदारी नाही, मला लिहायचं पूर्ण करायचं आहे. सो मी अलर्ट राहतो, मी काम करत राहतो, मी कुठेही रिलॅक्स होत नाही. म्हणजे झोपताना पण बॅकअप माझं डोकं सगळं कर कर मला कळतंय माझं डोकं चालू आहे, भेजा चालू आहे ते. आणि तुम्ही जेव्हा काम करता पैसे मिळतात तुम्हाला, तुम्ही जेव्हा प्रामाणिकपणे काम करता तर पैसे मिळतात. नाही मग आज माझ्या आज बायकोचा वाढदिवस आहे, नाही नाही मग आज नाही येत मी, मग माझ्या आजोबा आजारी आहेत, नाही माझं मी येत नाही, मग काही कारण देतात. असं करून नाही चालत ना. की मग तुम्हाला जर चित्रपट, तुम्ही चित्रपट मग थांबा ना, मग चित्रपटाची वाट बघा. तुम्ही प्रयोगाला येणार आणि तुम्हाला जेव्हा काही नसेल तेव्हा तुम्ही प्रयोग करणार, आणि जेव्हा आलं की लगेच तुम्ही दिलेली तारीख सोडून निघून जाणार, मग बाकीच्यांनी काय करायचं? जर एखादा लेखक तो तिथे येत नाही पण त्यांनी तुम्हाला नाटक दिले, त्याची रॉयल्टी, त्याचं मानधन त्याच्या घरी जाणार आहे. तुम्ही दोन प्रयोग नाही म्हणजे दोन प्रयोग त्याचे गेले ना, तुम्ही तिकडे जाऊन पैसे कमवाल, बरोबर. तर माझं हे तुम्ही कुठे काय करतोस का बाबा, बिझी असेल तर नको करूस, तू कुठे काही ऑडिशनवर देतोस का, तुझी इच्छा काय, फोकस हे आहे का, हे कर, जबाबदारी आहे का, मी हे पण विचार, तुझी जबाबदारी कुठे आहे का, अंग आहे, मग नाटक करू नको, कारण नाटकातून एवढा पैसा नाही मिळते, मलाही माहिती आहे की तुमचं घर चालेल. हा, तुम्ही मान खाली घालून काम करायचं तर नक्की. आता बॅकस्टेजवाले किती वर्षानुवर्ष करतात, त्यांची मुलं छान शिकून इंजिनियर झाली, त्यांची डॉक्टर झाली, त्यांनी शिकवलं ना मुलांना, पण ते फक्त नाटक करतात, प्रयोग करतात, दिवसाला 3-3 4-4 प्रयोग करतात. ते आम्ही त्यांची मेहनत बघितलेली आहे. पण हे आमच्याकडे तसं नसतं ना. काय होतं, काही वृत्ती अशा आहेत की सेलिब्रिटी बनायला येतात, सेलिब्रिटीज बनायचे त्यांना, पैसे पण नाही, पैसा हा गुण आहे, सेलिब्रिटी म्हणायचा, मग ते मग सुपाऱ्या मिळणार नाही, ते डोक्यात बांधलेलं असतं, मग काही मिळत नाही, मग नाटक करूया. आणि नाटक कुठं काय आलं, नाही मी नाही आहे या दिवशी, नाही या दिवशी कसं बोलू शकतो एखादा माणूस? तुला तारीख दिलेली आहे, जाहिरात सुटलेली आहे, जर ती तो प्रयोग नाही झाला तर तरी त्या थिएटरचं भाडं भरावं लागतं निर्मात्याला, त्या जाहिरातीचे पैसे भरावे लागतात.
ह्या गोष्टी बघ, इतर कलाकारांनी तारीख म्हणून ती तारीख आपल्याला आहे म्हणून काही काम घेतलेलं नसतं, ते सगळे घरी बसून जाणार. सो ह्या गोष्टी त्या डोक्यातच येते त्यांच्या. ह्या गोष्टीचं मला भान असल्यामुळे आणि माझ्या नशिबाने जेव्हा मी नाटक करत होतो तेव्हा माझ्याकडे काही जबाबदारी नव्हत्या. म्हणजे वडिलांनी सगळं केलं होतं, माझ्यावर काही जबाबदारी नव्हत्या. पण नाटक सुरू झाल्यापासून मात्र मी काय म्हणतात ना की पै न पै गोळा केली. मी सगळ्यांना माहिती आहे, मी माझ्या घरचा डबा असतो, मी घरचंच खातो शक्यतो होईल तेवढं. इतर कसलं व्यसन नाही, मी बाहेर चहाही पित नाही. तेवढे जे काही पैसे मिळाले ते घरी नेऊन देतो. तुम्हाला जर 10 रुपये मिळणार, तुम्ही 7 रुपये इथे बाहेर उडवणार, 3 रुपये तुमचं घर कसं चालेल? मला एवढं कळतं, बॅकस्टेज वाल्यांचं पेमेंट कलाकारांपेक्षा कमी आहे, तरी त्यांची घरं चालतात. मग तुमचं घर का चालत नाही? कारण ते बॅकस्टेजवाले मी बघितले कधी नाही म्हणत नाही, प्रचंड प्रोफेशनली काम करतात. म्हणजे समजा एखादा कपडेपटवाला तो जर येणार नसेल, दुसरा माणूस येणार असेल, तर मी बघितलंय ते कपड्यामध्ये त्यांनी चिठ्ठ्या ठेवलेल्या असतात, first blackout, second blackout, second entry, हे ते सगळं प्रोफेशनली काम करत असतात. जसं जर डबेवाले करतात तसं. डबेवाले सुट्ट्या घेतात का? त्यांचं काय पेमेंट असेल? घर चालतात नाही व्यवस्थित, त्यांची मुलं बाळ शिकलेत ना. सो माझं हे म्हणणं, तुम्ही काम करा ना, काम केलं की बरोबर पैसे मिळतात. तुमचं फोकसच नाही, मला पिक्चर करायचं आहे, मग तुम्ही पिक्चरची वाट बघत, मग असं होतं डोकं फिरतं, अरे प्रयोग आहे, मग प्रयोग नाही ना, तुम्ही निगेटिव्ह कसं बोलू शकता? प्रयोग आहे म्हटलं की कलाकार एक्साइट झाला पाहिजे, ते होत नाही. काहींच सगळ्यांचं म्हणणं काहीच. इव्हन नवीन मुलं पण येतात, काही काम नसेल पण असे असतात, काम मिळेल नाही, मग ते मला शूटिंग मिळेल. अरे म्हटलं तू आधीच येत ना शूटिंगला, तू कशाला तिकडे? तुझ्यावर मेहनत घेतली मी, जवळजवळ महिना दीड महिना तुझ्यावर रिहर्सल केलेली आहे, तुझ्यावर खर्च केलेला आहे, त्याचं काय करायचं? ह्या गोष्टी पण घडतात. त्यामुळे मी शक्यतो नवीन मुलाबरोबर काम करतो जे कुठे बिझी नसतील, त्याला आम्ही नेहमी म्हणतो की विनापाश विना अपत्य असे जर असेल त्यांना घेऊन.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.